हॅलो.
हा बाबा साहेब.
अरे, तुला कोणी अधिकार दिला रे जाहीर समर्थन करायचा? आम्ही 5 वर्ष झाले घासू राहिलो, पक्षामध्ये काम करतो.
ते
तुमच्यासारखे कोणी येऊन किती 3.5 लाख घेतले ना?
किती अबे मला पैसे नाही दिले रे, पद देऊन राहिले मला ते.
पद देऊ राहिले तर तिकीट कशाला घेतलं मग?
मग तिकीट दिलं का रुपया मला पार्टीनं?
तुला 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 अधिकार कुणी दिला त्याला समर्थन द्यायचा?
मला पार्टीनं पैसे दिले का 1 रुपया?
पक्ष पैसे देत नाही आमचा, मग पैशासाठी धंदा करणार दुसरा. इलेक्शन कशाला लढतोय?
पैशासाठी काय धंदा करू?
आमचं मत विकता का?
हा चाल चल.
हा.
मूर्तिजापूर मतदारसंघाचे मनसेचे उमेदवार bhikaji Avchar यांनी काल भाजपचे उमेदवार हरीश पिंपळे यांना आपला पाठिंबा जाहीर केलाय. एका व्हिडिओद्वारे त्यांनी आपला पाठिंबा जाहीर केला असं जाहीर केलंय. त्यानंतर मनसेमध्ये तीव्र नाराजी आहे. मनसेचे कार्यकर्ते चांगले संतापलेले आहेत. आपल्यासोबत मनसे जिल्हाध्यक्ष पंकज साबळे आहेत. दादा, काय सांगाल, bhikaji Avchar यांनी पाठिंबा जाहीर केलाय भाजपच्या उमेदवाराला?
ही पक्षाची कुठलीच अधिकृत भूमिका नाही आहे. तुम्हाला एक सांगतो की त्याला मला असं वाटतं की त्याला काहीतरी पक्षाने आमिष दाखवलेली आहे, त्यामुळे तो तो गेला असणार.
त्यांना एक ऑडिओ क्लिप व्हायरल होती, मनसे कार्यकर्ते त्यांना शिवीगाळ करतायत, त्यानंतर ते not reachable आहेत. नेमकं काय ते प्रकार होत आहे?
अरे, हे महाराष्ट्र नवनिर्माण सेना आहे. ते ऑडिओ क्लिप तर असणार, निश्चित आमचे पदाधिकारी ते असणार. तो जिथे दिसणार त्याला तोच भेटणार आहे. ऑडिओ क्लिपच्या काय गोष्टी करतात त्यात?
जेव्हा ते पाठिंबा जाहीर करणार होते, काही त्यांनी आपल्याला विश्वासात घेतलं होतं, असं काही झालं होतं?
अरे, पळगुट आहे, नालायक आहे तो. त्याला काहीतरी आमिष दिली असणार आणि त्यासाठीच तो तिथे हे गेला. तुम्हाला एक सांगतो, त्यांनी जो भूमिका घेतली त्याच्या विरोधात पूर्ण महाराष्ट्र नवनिर्माण सेना काम करणार आहे आणि इलेक्शन झाल्यावर त्याला महाराष्ट्र नवनिर्माण सेना आमची स्टाईल काय अख्ख्या महाराष्ट्राला माहित आहे.
bhikaji Avchar हे सध्या not reachable आहेत. त्यांना ते मिळाल्यानंतर त्यांना मनसे स्टाईलमध्ये उत्तर देऊ असा इशारा पंकज साबळे यांनी दिलाय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.